नमस्कार, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज अगदी झटपट अशी टिफिनला किंवा जेवणाला तोंडी लावायला सुकी कोबीची भाजी मसूर डाळ घालून कशी करायची हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय छान अशी चवीला लागते. मसूर डाळ घालून तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी मी अर्धा कोबी घेतलेला आहे, एक कांदा आणि एक टोमॅटो असं घेतलेला आहे प्रमाण. अर्धा कोबी आहे म्हणून एक टोमॅटो आणि एक कांदा घेतला आहे. पूर्ण एक कोबीचा गड्डा जर तुम्ही घेतला असाल तर 2 कांदे आणि 2 टोमॅटो असं करू शकता. आता हे साधारणतः 3 माणसांसाठी मी बनवणार आहे, त्यामुळे अर्धा कोबी या पद्धतीने मी कट करून घेणार आहे. तर 3 ते 4 माणसांसाठी जर तुम्ही ही भाजी सर्व करू शकता, अतिशय व्यवस्थित माप होतं. त्यानंतर तुम्हाला जर जास्त क्वांटिटी करायची असेल तर कांदा आणि टोमॅटोची देखील क्वांटिटी वाढवू शकता. तर या पद्धतीने आता मी एक कांदा कट करून घेतलेला आहे, त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा मी कट करून घेतलेला आहे. कांदा अगदी बारीक मी कट करून घेतलेला आहे. ज्या पद्धतीने कोबी मी बारीक कट करून घेतला त्याच पद्धतीने कांदा देखील अगदी बारीक करून घ्यायचा आहे. उभा कांदा कट नाही करायचा, तर बारीकच कांदा कट करायचा आहे. तर या पद्धतीने कांदा टोमॅटो माझा कट करून झालेला आहे. यानंतर आता मी 2 चमचे मसूर डाळ घेतलेली आहे. 2 चमचे मसूर डाळ मी पाणी घालून स्वच्छ धुवून घेणार आहे आणि अगदी 5 मिनिटासाठी ही डाळ भिजत घालून घेणार आहे. ती अगदी पटकन शिजते, त्याच्यामुळे 5 मिनिटं पाण्यात घालून ती भिजत घालून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर पाण्यात भिजत घालून घ्यायची आहे. तर 5 मिनिटासाठी ही डाळ मी बाजूला ठेवली आहे. आता इकडे मी फोडणीची तयारी करणार आहे. तर ह्यासाठी मी इथे कढईमध्ये छान 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे. तेल अगदी छान गरम होऊ द्यायचं आहे, जेणेकरून फोडणी छान बसेल. तेल छान गरम झालं की यामध्ये 2 चमचे मी मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी घातल्यानंतर मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की लगेचच यामध्ये उभ्या चिरून घेतलेल्या 2 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरे घालून घेतलेले आहे. जिरे घातल्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. कांदा घातल्यानंतर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो देखील मी यामध्ये घालून घेतलेला आहे. या पद्धतीने 4 ते 5 कढीपत्त्याची फ्रेश पाने घातलेली आहे, ज्याने फ्लेवर खूप छान येतो भाजीला. 1 चमचा हळद घालून घेतली आहे. हळद घातल्यानंतर आता हे संपूर्ण मी परतून घेणार आहे. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि हिरवी मिरची आपण घालून घेतली होती. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो थोडासा हलकासा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि आता यामध्येच मी 1 चमचा लाल तिखट घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट तुम्ही घालू शकता. आणि चिमूटभर हिंग देखील मी घालून घेतलेला आहे. हिंग घातल्यानंतर लगेचच यामध्ये बारीक चिरून घेतलेला कोबी मी घालून घेतलेला आहे. जो काही कोबी आहे तो मी चिरून आणि स्वच्छ पाण्यात धुवून घेतला होता आणि आता मी तो घालून घेतलेला आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेतलं आहे. मीठ घातल्यानंतर लगेचच आपण संपूर्ण फोडणी कोबीला लागेल या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेला आहे. कोबी पाण्यात धुवून घेतला होता, त्यामुळे थोडंसं त्याला पाणी सुटलेलं होतं, तेवढ्या पाण्यात देखील हा कोबी अतिशय व्यवस्थित असा शिजला जातो. आता लगेचच हे छान परतून घेतल्यानंतर भिजत घालून घेतलेली डाळ आहे त्याचं पाणी मी जरा बाजूला काढलं आहे आणि जी काही डाळ होती 5 ते 10 मिनिटांसाठी भिजली होती ती डाळ आपण मसूर डाळ यामध्ये घालून घेणार आहोत. मसूर डाळ घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्सअप करून घ्यायचं आहे. छान प्रकारे मसूर डाळ कोबी ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे चमच्याने आणि आता आपण ही वाफेवरती शिजवून घेणार आहोत. मसूर डाळ आणि कोबी अगदी वाफेवर छान शिजली जाते. गरज असेल तर अगदी थोडंसं आपण चमचाभर पाणी यामध्ये घालू शकतो. तर या पद्धतीने आता आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. साधारणतः मंद आचेवर 5 ते 6 मिनटं शिजवून घ्यायची. छान कलर यावा यासाठी मी 1 चमचा मस्त काश्मीरी लाल मिरची घालून घेतलेली आहे, ज्यामुळे भाजीला छान असा रंग येतो. आणि आता हे संपूर्ण मी मिक्सअप करून घेते आहे. तर या पद्धतीने भाजी अगदी छान मंद आचेवरती परतून घ्यायची आहे. डाळ यामध्ये घालून घेतलेली आहे भिजत घातलेली आणि कोबी देखील आपण परतून घेतो आहोत. तर कांदा आणि टोमॅटो घातल्यानंतर ह्यामध्ये झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला ही भाजी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. तर 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता यामध्ये जे काही थोडंसं पाणी ओलावा होता तो कमी झाला आहे. आता याचमध्ये मी आलं लसूण पेस्ट देखील घालून घेतली आहे. ही आलं लसूण पेस्ट मी उशिरा घातली आहे जेणेकरून याचा फ्लेवर भाजीमध्ये खूप छान राहील. त्यामुळे थोडीशी छान परतून झाल्यानंतर वरतून तुम्ही ही आलं लसूण पेस्ट घालायची, म्हणजे फ्लेवर भाजीला खूप छान येतो. आणि आता पुन्हा आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि छान प्रकारे वाफून घेणार आहोत. मंद आचेवरती आपल्याला 10 ते 15 मिनिटात वाफून घ्यायची आहे. आता वाफेवर ही भाजी अतिशय व्यवस्थित अशी शिजली गेली आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने डाळ आणि कोबी देखील शिजली गेली आहे. आता वरती गार्निशिंगसाठी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी यावरती घालून घेणार आहे. आणि अगदी झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली ही टिफिनसाठी किंवा एरवी देखील खाण्यासाठी झटपट मसूर डाळ घालून कोबीची भाजी तयार झाली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन पद्धतीच्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा आपण भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. या पद्धतीने छान भाजी नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.